panchamrut किंवा तीर्थ अत्यल्पच असते असे का? तर panchamrut म्हणजे 5 अमृत. गाईचे दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणातून panchamrut बनते. पूजा झाल्यानंतर देवतेचे तीर्थ म्हणून panchamrut सेवन करण्याची पद्धती आहे. चरणामृत म्हणजे देखील तीर्थच असते. शुद्ध उदक अर्थात पाणी आणि त्यात तुळशीची पाने घातली जातात. त्या पाण्याने देवाचे पाय धुतले जातात. हेच पाणी मग तीर्थ म्हणून सर्वांना देण्याची पद्धत आहे. panchamrut प्रथम देवतांना अर्पण केले जाते आणि नंतर प्रसाद स्वरूपात लोकांना दिले जाते. पंचामृतात असणारे घटक हे अमृतासमान असतात. त्याच्या सेवनाने शरीरातील 7 धातू वाढतात. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची वाढ होऊन शरीर बलवान होते. शरीर आणि मन शुद्ध होते. बुद्धी आणि स्मरणशक्तीही वाढते. panchamrut किंवा तीर्थ भावपूर्ण प्रार्थना करून देवतेला अर्पण केल्याने त्या तीर्थातील पदार्थांच्या सात्विकतेमुळे देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या चैतन्य लहरी नैवेद्यात आकृष्ट होतात. त्यामुळे ते पवित्र व शुद्ध बनते. तीर्थ म्हणजे जे तारते ते. देवतेचे चैतन्य आत्मसात करण्यासाठी आपण तीर्थ घेतो. तीर्थ म्हणून घेतले जाणारे उदक किंवा panchamrut हे अत्यल्पच असावे, कारण तीर्थाचे रूपांतर फक्त लाळेत व्हावे, मलामध्ये होऊ नये असा शास्त्र संकेत आहे. ते घेताना उजव्या हाताची गोकर्ण मुद्रा करून त्यामध्ये तीर्थ घ्यावे. देवाचे तीर्थ तोंडाचा आवाज न करता प्राशन करावे. तसेच ते जमिनीवर सांडू नये. तीर्थाला देवतेचा स्पर्श झालेला असतो, त्यामुळे ते अधिक पवित्र असते. त्यात देवत्व असते. ते ग्रहण केल्याने शरीरशुद्धी व मनशुद्धी होते. देवतांचे आशीर्वाद मिळतात. सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक शांतता लाभते. धन्यवाद.